आज काय करूया?
डोसा.
डोसा? अरे पण मला तर इडली करायची होती. बरं जाऊ दे, दोन्ही पण करूया.
दोन्ही पण करूया.
Okay done done. नमस्कार यूट्यूबकर, तुमच्याकडे सुद्धा असंच होतं का? कुणीतरी घरातला एखादा असतोच, आपण इडली केली की त्याला डोसा खायचा असतो आणि आपण डोसा केला की त्याला इडली. चला तर मग आज त्याच प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी आपण एकाच बॅटरपासून इडली, डोसा, अप्पे असे सगळे पदार्थ करता येतील असं एक मिश्रण मी तुम्हाला प्रमाणबद्ध पद्धतीने कसं करायचं ते आज दाखवणार आहे आणि हे सगळे प्रकार आपण त्यापासून करून पाहणार आहोत. तर रेसिपी स्टार्ट करूया आणि लगेच सुरुवात करूया. चला तर मग एकाच बॅटरपासून इडली, डोसा, आप्पे असं सगळं काही करून पाहणार आहोत. त्यासाठी एकाच प्रकारचं मिश्रण तयार करणार आहोत आणि इथे मी त्यासाठी तुम्हाला सांग काय प्रमाण घेतलंय ते सांगतेय. सहा वाट्या तांदूळ आहे, दोन वाटी उडदाची डाळ, एक चमचा मेथ्या आणि एक वाटी पोहे इथे मी भिजवून घेतले. छान सहा ते सात तास हे मी भिजवून घेतले आणि आता ते आपण छान वाटून घेणार आहोत आणि रात्रभर फर्मेंटेशनसाठी ते आपण ठेवून देणार आहोत. चला आता आपण हे आता छानपैकी वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथं आपलं हे इडलीचं पीठ बॅटर छान असं वाटून तयार आहे आणि हे कमीत कमी रात्रभर आपण मस्त फर्मेंटेशनसाठी बाजूला झाकून ठेवणार आहोत. छान अशा उबदार ठिकाणी ठेवायचं म्हणजे बॅटर छान फर्मेंट होतं आणि आपली इडली, डोसा किंवा आप्पे सगळेच पदार्थ अतिशय छान होतात. तर हे बॅटर भिजण्यासाठी आपण आता रात्रभर ठेवून देऊया. पाहू शकता आपण हे पीठ रात्रभर भिजण्यासाठी साईडला ठेवलं होतं आणि ते किती छान फुगून वरती आलंय, एकदम मस्त फर्मेंट झालंय. आणि आता याच्यामध्ये इनो किंवा खायचा सोडा असं काहीही घालायची गरज नाही. करताना आपण फक्त याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे आणि मस्त याच्यापासून इडली, डोसा आणि अप्पे तयार करणार आहे. चला तर मग पुढची कृती आपण स्टार्ट करूया. आता पहिल्यांदा आपण चटणी वाटून घेऊया. चटणीसाठी मी इथे एक अख्खा ओला नारळ घेतलाय, दोन चमचे फुटाण्याची डाळ, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, दोनच लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल नाही घातली तरीही चालेल. आता हे सगळं मी मिक्सरला छान वाटून घेणार आहे आणि आपण याची चटणी तयार करणार आहोत. एका तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये पहिले जाईल मोहरी, कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या आणि थोडीशी उडदाची डाळ. तडका आपण छान या चटणीवरती घालून घेऊया. मस्त तडका बसलाय आणि आता ही चटणी आपली तयार आहे. आता आपण लगेच सांब चला आता आपण सांबराला फोडणी देऊन घेऊया. इथे कुकरमध्ये मी अर्धा पेला तूर डाळ आणि अर्धा पेला मूग डाळ असं समप्रमाणात घेऊन दोन शिट्ट्या करून डाळ शिजवून घेतली आहे छान. त्याच्यामध्ये शिजताना मी कांदा आणि टोमॅटो दोन्ही ॲड केलं होतं. आता आपण सांबर फोडणीला घालणार आहोत. तर इथे मी एक इथे मी एक पातेलं गरम करत ठेवले सांबर फोडणी घालण्यासाठी. त्यात मी दोन चमचे तेल टाकले. तेल गरम झाले की त्यात पहिले आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की जिरा घालूया. मग घालूया लाल सुक्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट आणि कढीपत्ता. हे छान परतून घेऊ एक मिनिटभर. हे छान परतून झालंय. मस्त अशी फोडणी बसली आहे. फोडणीचा छान सुगंध येतोय. या शेवगा आणि वांग मी ते हे करून घेतलं, चिरून घेतलंय. शेवगा थोडा वाफवून घेतलाय. तर हे मी मिक्स करून घेते छान. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. पहिली जाईल हळद, नंतर दोन मोठे चमचे लाल तिखट आणि आपला सांबर मसाला. इथे मी सुहानाचा सांबर मसाला वापरलाय, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. हे छान मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर परतून घेऊ आणि मग आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ ॲड करूया. इथे मी या फोडणीत ही डाळ ॲड करून घेतली आहे. आता एकदा छान असं मिक्स करूया आणि याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी ॲड करूया. शक्यतो पाणी घालताना गरम घालायचं, म्हणजे आपला पदार्थही छान होतो, त्याला रंग सुरेख येतो. आणि आता ह्या सांबराला आपण एक छान उकळी काढून घेऊया. शेवटी मी याच्यामध्ये ॲड करते एक गुळाचा खडा. गूळ घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आणि चवीनुसार मीठ.
आता शेवटी याच्यामध्ये आपण छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू आणि मस्त आपलं सांबार छान इथे उकळून तयार होतोय तोपर्यंत आपण आता इडली तयार करून घेऊ. चला तर मग आता आपण इडलीचा कुकर लावतोय. त्यासाठी मी आता एका भांड्यात लागेल तेवढं पीठ काढून घेतलंय आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलंय. याच्यामध्ये परत पाणी वगैरे मी काहीही ॲड केलेलं नाही. तुम्ही पाहू शकता जे मी काल वाटलेलं पीठ होतं ते त्याच पद्धतीनं आहे. त्यात बा दुस इनो सोडा असं काहीही मी ॲड केलेलं नाही आहे. आता आपण इडल्या तयार करून घेऊया. त्यासाठी इथे इडलीचा कुकर मी प्रीहीट करायला ठेवला आहे. त्यात तळाला पाणी घातलं आहे आणि आता इथे मी इडली पात्रात इडलीचं पीठ घालून घेते. अशाच पद्धतीने आता मी सगळ्या या इडली पात्रात पीठ घालून घेते. तुम्ही पाहू शकता आता आपण ह्या इडली पात्र या स्टीमरमध्ये म्हणजेच या इडलीच्या कुकरमध्ये मी ठेवलंय आणि आता याला झाकण लावून साधारण आठ मिनिटे आपण ह्या इडली शिजवून घेणार आहे. हा माझा शिट्टीचा कुकर आहे. साधारण एक शिट्टी झाली की या इडल्या तयार होतील. झाकण मी लावलंय आणि साधारण आठ मिनिटांनी आपण हा कुकर बंद करूयात. आपला इडलीचा कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे डोसा करण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. हा बिडाचा तवा आहे. हा गरम झाला की आता मी याच्यावर थोडंसं तेल लावून घेते. आणि छान असा पळीच्या साहाय्याने पसरवून घेऊया. साईडनी मस्त याला जरा तेल सोडून घेऊ. आपला डोसा एका साईडने पचलाय. आता हळूहळू आपण त्याच्या कडा सोडवून घेऊ. पूर्ण साईडने आपला डोसा आपण सोडवून घेतलाय. हा पाहू शकता तुम्ही किती छान असा डोसा तयार झालाय. ह्याला क्रिस्प पण किती सुंदर आलाय.
अशा पद्धतीने आपला डोसा करून रेडी आहे. इथं मी इडलीच्या कुकरचं झाकण खोललंय आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि अशा टम्म आपले इडल्या फुगल्यात आणि एकदम सॉफ्ट झाल्यात. आता हा थंड झाला की मी तुम्हाला काढून दाखवतेच. इथं आता इथे आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय आणि त्यात तेल घालून घेतले. या आणि या पिठामध्ये या पिठात मी एक बारीक चिरलेला कांदा आणि मिरची ऍड करून घेतली. तुम्ही प्लेन पिठाचे जरी आप्पे केले तरी काहीच हरकत नाही. आता हे आप्पे आपण आप्पे पात्रांमध्ये घालून घेऊया. आप्पे कायम साईडनी सोडायचे, मधून सोडायला चालू केलं तर मधल्या ह्याला आच जास्त लागते, मग ते जळण्याची शक्यता असतात. साईडनी सोडायला चालू करायचं. असं आपण सगळं आप्पे पात्रांमध्ये आप्पे घालून घेऊ.
नेतो नेतो थांब.
झाकण लावून आपण एका साईडनी हे आप्पे भाजून घेतलेत. आता आपण त्याला पलटी मारणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी इझिली पलटी होतात ते.
इकडे नेतो मी. दादाचा पैसा देऊन टाकणार ना, नको म्हणायचं मला तुला.
असेच आता मी सगळ्या सगळे आप्पे आता असे मी पलटी करून घेऊन भाजून घेते. पाहू शकता मंडळी, इथे आपले आप्पे सुद्धा अगदी उत्तम पद्धतीने तयार झाले आहेत. चला तर मग आता आपण छान असं प्लेटिंग करूया आणि मस्त असा इडली, डोसा आणि आप्प्यांचा आस्वाद घेऊया. सगळं केलं. पाहू शकता मंडळी, आपले आप्पे तयार आहेत, इडली तयार आहे आणि डोसाही तयार आहे. त्यासोबत आहे चटणी आणि मस्त असं सांबर. कसा वाटला आजचा बेत? एकाच बॅटर पासून आपण हे सगळे पदार्थ तयार केलेत आणि तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी प्रमाणबद्ध आहे आणि छान लागतं हे सगळं, चवीला उत्कृष्ट होतं. सगळ्यांनी छान एन्जॉय करा. तोपर्यंत आम्ही या थाळीवर ताव मारतो. तुम्ही रेसिपी सेव्ह करून ठेवा, पाहून ट्राय करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही साऊथ इंडियन थाळी नक्की ट्राय करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.